जय शिवराय यूट्यूब फॅमिली. आता कसं झालं आहे ना की सर्वांनाच मुली लग्नासाठी मुली मिळणं खूपच अवघड झाले आहे. कारण काही दिवसापूर्वी 15-16 ते 20 वर्षापूर्वी स्त्री भ्रूण हत्या खूप व्हायचे आणि गर्भात मुलगी असली की तिला जन्मालाच येऊ नाही द्यायचे. तर सर्वजणांचं असं म्हणणं आहे की मुलगी जन्माला आलीच नाही म्हणून आता मुली कमी पडत आहे. पण कोणी हा विचार केला आहे की आता आले, कोणी हा विचार केला आहे का आतापर्यंत की मुलगी जन्माला का येऊ देत नाही आईवडील आणि स्त्री भ्रूण हत्या का होते? तर त्याच्यासाठी मी आज एक गीत तयार केलेलं आहे की मुलगी जन्माला यायची आणि तिचा आनंद उत्सव साजरा करायचा, तिला तळ हाताच्या फोडाप्रमाणे लहानाचं मोठं करायचं आणि नंतर तिच्या लग्नाच्या वेळेस हुंड्यासाठी आडवं येणं, हुंड्यासाठी लग्न मोडणं आणि एवढा खर्च करूनसुद्धा नंतर लग्न झाल्याच्या नंतरसुद्धा अजून पैसे मागणं आणि पैसे नाही जर दिले तर तिला माहेरीच ठेवणं आणि जर जबरदस्तीने तिला सासरी नेऊन सोडलं तर तिला जाळून मारले जायचं. यावर मी आधारित आज एक गीत तयार केलेलं आहे, ते तुम्ही सर्वांनी ऐकावे. असा लेकीचा ग जन्म दरवळावा सुगंधान, ज्याच्या पोटा लागले क ओवी ऐका आनंदान, ज्याच्या पोटा लागले क ओवी ऐका आनंदान. लेक आली माझ्या पोटी चांदी सोनियाची घाटी, लेक आली माझ्या पोटी चांदी सोनियाची घाटी. झाला आनंद बापाला गावाला जिलबी वाटी, झाला आनंद बापाला गावाला जिलबी वाटी. लेक गोंडी सगोजीर वेड लागलं यमलाला, लेक गोंडी सगोजीर वेड लागलं यमलाला. खेळ लेकीचा पाहून हसू बापाच्या गालाला, खेळ लेकीचा पाहून हसू बापाच्या गालाला. असा लेकीचा ग जन्म मी सांगावा कोणाला, असा लेकीचा ग जन्म मी सांगावा कोणाला. चिंता लेकीच्या लग्नाची बापाच्या ग जीवाला, चिंता लेकीच्या लग्नाची बापाच्या ग जीवाला. असा लेकीचा ग जन्म लेक वयामंदी आली, असा लेकीचा ग जन्म लेक वयामंदी आली. लेकीच्या लग्नासाठी बापाचा जीव वर खाली, लेकीच्या लग्नासाठी बापाचा जीव वर खाली. असा लेकीचा जन्म गोड मधाची खारीक, असा लेकीचा ग जन्म गोड मधाची खारीक. आज फोडावी सुपारी उद्या धरावी तारीख, आज फोडावी सुपारी उद्या धरावी तारीख.
अन्न जाईना बापाला कसा घास हा गिळावा, अन्न जाईना बापाला कसा घास हा गिळावा. वाटे बापाच्या जीवाला भला जावई मिळावा, वाटे बापाच्या जीवाला भला जावई मिळावा. असा हुंड्याच्या पायी कसं आलं हे विघन, अशा हुंड्याच्या पायी कसं आलं हे विघन. बोले जावयाचे बाप टाका मोडून लगीन, बोले जावयाचा बाप टाका मोडून लगन. अशा हुंड्याच्या पायी बाप लागला रडाया, अशा हुंड्याच्या पायी बाप लागला रडाया. हुंड्याच्या पैशा पायी सावकाराच्या पडतो पाया, हुंड्याच्या पैशा पायी सावकाराच्या पडतो पाया. असा मारुनी मंडप केला थाटात सोहळा, असा मारुनी मंडप केला थाटात सोहळा. लई बापाची गरिबी सोन घाली तोळा तोळा, लई गरिबी बापाची सोन घाली तोळा तोळा. लेक नांदाया निघाली बाप पाहतो या दडून, लेक नांदया निघाली बाप पाहतो या दडून. लेक रक्तामासाचा ग गोळा चिमणी चालली उडून, रक्तामासाचा ग गोळा चिमणी चालली उडून. लेक दिली परक्या दारी परक्या झाल्या साऱ्या वाटा, लेक दिली परक्या दारा परक्या झाल्या साऱ्या वाटा. पाणी लेकीच्या डोळ्याला वाहे लाटावरी लाटा, पाणी लेकीच्या डोळ्याला वाहे लाटावरी लाटा. पाणी आईच्या डोळ्याला वाहे लाटावरी लाटा. परक्या लेक दिली परक्या दारी परक्या झाल्या साऱ्या वाटा, लेक दिली परक्या दारी परक्या झाल्या साऱ्या वाटा. लेक दिली परक्या दारी नाही सुखाचा ग घास, लेक दिली परक्या दारी नाही सुखाचा ग घास. सुरू झाला ग बाई माझ्या लेकीला वनवास, सुरू झाला ग बाई माझ्या लेकीला वनवास. केली पैशाची मागणी नाही दमडी बी हातात, केली पैशाची मागणी नाही दमडी बी हातात. देता पैशाला नाकार ग लेक राहिली दारात, देता पैशाला नाकार ग लेक राहिली दारात. आणि तरीसुद्धा जर जबरदस्तीने सासरी नेऊन सोडली तर ऐका शेवटची ही ओवी.
लेक जाळूनी मारिली पत्ता नाही ग कुणाला, लेक जाळूनी मारिली पत्ता नाही ग कुणाला, वाट पाहतो बंधुराया तिची रक्षाबंधनाला, वाट पाहतो बंधुराया तिची रक्षाबंधनाला. धन्यवाद.